नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आपण आलोय ते म्हणजे दादरला. दादरला छोटंसं प्राणी संग्रहालय आहे, तर ते पाहण्यासाठी. तर मित्रांनो, इकडे आहे दादरचं जे गार्डन आहे ते आहे इकडे मोठं, आणि त्याच्यासमोर हे प्राणी संग्रहालय आहे. तर भरपूर दिवस झाले, खूप दिवस झाले की जायचं जायचं असं प्लॅनिंग झाला होता, पण जायला टाईम नव्हता. तर आज आपण फायनली आलो आहे दादरच्या प्राणी संग्रहालयामध्ये. तर मित्रांनो, चला आतमध्ये जाऊया, आतमध्ये काय काय प्राणी आहेत, पक्षी आहेत ते पाहूया. तर मित्रांनो, इकडे समोर बघताय ते आहे आपलं छत्रपती शिवाजी पार्क आहे, आणि इकडे महाराजांचा जो स्टॅच्यू आहे, पुतळा आहे तो आहे, आणि त्याच्याच समोर इकडे प्राणी संग्रहालय आहे बघा इकडे. तर चला एंट्री करूया. तिकीट वगैरे काय आहे, किती आहे ते सर्व आपण इकडे आतमध्ये गेल्यावर सांगूया. तर मित्रांनो, हे बघा इकडे स्टार्टिंगपासूनच, सुरुवातीपासून फिश टँक आहे, आणि इकडे मातीची जी चिनी मातीची भांडी आहेत ना, तर ती ठेवली आहेत. आणि आपल्याला झाडं वगैरे लावण्यासाठी गच्चीमध्ये मस्त अशी भांडी आहेत या साईडला आहे बघा. आणि इकडे फुलं सुद्धा आहेत, झाडं मस्तपैकी झाड आहे. सूर्यफूल, सूर्यफूल आहे ना, सूर्यफुलं अलग अलग आहे.
सूर्यफुलं.
हां, तर हे झाडांची नावं तर आपल्याला माहीत नाही, पण मस्त अशी झाडं आहेत इकडे. कुंडीत आपण बाल्कनीमध्ये ठेवू शकतो अशी. हे बघा इकडे, इकडे तुळशी पण असायला पाहिजे, तुळस. हे बघा इकडे वरती पण आहे. हे हे आपल्या गावाला असतं झाड, मस्त आहे ना. आणि इकडे सुद्धा आहे, इकडे कोरफड वगैरे, कोरफड, क-, कढीपत्ता, हा कढीपत्ता या. त्यानंतर बरेच आहे तिकडे. हे कडुलिंबाचं झाड आहे. इकडे माती वगैरे आहे, सर्व प्र-, माती पण आपल्याला इथे अवेलेबल आहे, आपल्याला पाहिजे तर घेऊ शकतो इकडनं. त्यांचा रेट असेल अलग अलग, वेगवेगळा. तर चला आतमध्ये जाऊया पटकन. आतमध्ये तिकीट वगैरे काढायचे आहे, तिथे तिकीट काढली की आतमध्ये जायचं. रेंजर गाडी बघ, टायमिंग बघा अकरा ते आठ, अकरा ते आठ असा टायमिंग आहे. So finally marine aqua zoo. चला आतमध्ये एंट्री करूया.
इकडे सर्व मासेच मासे आहेत. एंजल नाव बघ, माशाचं नाव बघ काय, एंजल. बघा मस्त आहे की शांत असा मासा आहे. खाली नाही बघा, हा इकडे एक ठेवलंय, त्याचं नाव नाव काहीतरी दिसत नाही. अरे इकडे पण आहे फ्लावर, ह्या माशाचं नाव फ्लावर. हे बघा ते नावं लिहिले आहेत पण marine aqua Zoo. इकडे असे बरेच असे मासे लाइटिंग लावले आहेत, चालू मस्त दिसत आहेत. हे बघा इकडे शांत आहे हा मासा, शांत आहे एकदम, हलत पण नाही. इकडे छोटे छोटे आहेत, इकडे खाली पण आहेत. हे बघ याच्यातले मासे आपल्या घरी होते पण नाव नाव नाही. शार्क आहे काय? मस्त आहे पण, पण शांत बसलेत. हो हे पण होते, भारी आहे रे. हे बघ इथं, हे बघ इकडे बघ, केवढं मोठा आहे मासा हा, केवढा मोठा आहे बघा, खूप मोठा मासा आहे. इकडे वरती दोन दोन आहेत, जास्त ठेवलेले आहेत. इकडे पण आहेत. पॅरोट फिश, सिटी वाजवतो काय? पॅरोट फिश वेगवेगळा कलर आहे, खाली पण आहे. मस्त सुपर. याचं नावच नाही, ह्याला काय म्हणतात?
कमेंट करून कळवा.
हा असा दिसतोय, नावच नाही माहिती त्याचं, नाव नाही लिहिलंय. अरे याला टोपी बघ, हेल्मेट आहे.
फ्लोरा फ्लोरा
हा हा फ्लोरन मासा आहे, नाव लिहिले. अरे कासव आहे खाली, कासवाला घर मस्त आहे. पांढरा पण कासव असतो हा. तर इकडं हा कोणता मासा आहे? मगरमच्छ सारखा दिसतोय रे. हा सेम मगरमच्छ आहे ना, भारी आहे. एवढा मोठा मासा एक हाताच्या पेक्षा मोठा आहे. आणि त्यानंतर इकडे एक आहे, त्यांना मोठे मोठे फिश स्टँड ठेवले. चला, हे आतमध्ये दोनच स्पेशल आहेत हे मासे इकडे. त्याच्यानंतर इकडे बघूया, छोटे छोटे मासे झाल्याच्या नंतर अजून बाजूला पण आहे वाटतं. तर इकडे माशांच्या नंतर इकडे आपल्याला प्राणी वगैरे आहेत, तर इकडे जाऊया आपण आता. बदकं आहेत पाण्यात नाही.
अरे बाबा, बोट डायरेक्ट पकडतात. मगाशी माझं पकडलं ना जोरात.
तू ब- बोट कशा देतोय?
अरे असंच हात केला पुढे, डायरेक्ट बोट पकडलं ना जोरात.
पण पाण्यात का नाही?
काय माहित नाही मला.
पाणी ठेवलं असेल त्यांना. जा हात दे त्यांना.
जा म्हणतो.
हा,
मैं नहीं देगा अभी. अरे मेरा जोर से पकड़ा तो.
दात नसतील ना त्यांना. माये मासा समजून खाईल तुझा बोट. <laughs> इकडे बाहेरच आहे ते. त्याच्यानंतर आपण इकडे जाऊया. ससे बघ, ए ससा बघ. वो लोग को खाने के लिए चाहिए लग रहे. हे बघ, हे लोक, हे देख, ये हा पण बघ केवढा मोठा आहे बघ सरडा,
अरे लो मेरे पास यार.
आ जाओ आ जाओ, कुछ नहीं करेगा, आ जाओ भाई, रुकना, आ जाओ, इधर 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 इधर, हाथ लंबा करो, हाथ लंबा, हाथ लंबा, आओ, अरे आओ ना, कुछ नहीं करेगा मैम, आओ ना, हाथ लंबा करो ना,
इसका जैसा पकड़े ना सेम पकड़ो. मोबाइल बंद हो गया.
पकड़ो पकड़ो, इधर पकड़ो, इधर पकड़ो, इधर पकड़ो, इधर पकड़ो, इधर पकड़ो ना.
अरे इधर स्माइल तो दो.
अरे आप ऐसा, अरे आप पास में लो ना बाबा, अरे आप पास में तो लो, निकाल भाई जल्दी.
भारी ना. हे कोणती बदक आहेत?
हो, कासव एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा. तर मित्रांनो हे सर्वांना हातात घ्यायचे पन्नास पन्नास रुपये प्रति आहेत, प्रति पन्नास रुपये. इन लोग हाथ में पकडने का पचास रुपया. हो. इकडे काय, इकडे काय नाही. इकडे उंदीर पण ठेवलेत. तर इकडे बघताय कंदील वगैरे सर्व आहेत. त्याच्यानंतर ही झाडं, कुंड्या बिंड्या सर्व जे पाहिजे ते. हे बघा ही कुंडी. तर मित्रांनो मस्त मस्त प्राणी आपण बघितलेत. जास्त कॅटेगरी नाही, दहा रुपये फीज आहे आणि त्या फीजमध्ये आपल्याला जेवढे प्राणी बघता येतील तेवढे आपण बघितलेत. जास्त नव्हते, नेमकेच आहेत. पण आपल्याला राणीच्या बागेमध्ये खूप प्राणी पाहायला मिळतात. तर इकडे तिकिटाप्रमाणे तसे आपल्याला फिश वगैरे मासे वगैरे सर्व पाहायला मिळालेत. आणि इकडे कुंड्या वगैरे झाडं वगैरे भरपूर आहेत. तर आता आपण चाललोय ते म्हणजेच दादर चौपाटीला, तिथं थोडं फिरू. आणि इकडे आपले जे गार्डन आहे छत्रपती शिवाजी महाराज पार्क, तर ते तिकडे तर काय आपले क्रिकेट चालूच असतं. क्रिकेट आता संध्याकाळची जास्त करून जे म्हातारे माणसं असतात ते बसायला येतात, वरिष्ठ वरिष्ठ नागरिक. पण इकडे आहे ना, मी पण अजूनपर्यंत गेलोय ना, पण अजून आता पण तिकडे मॅच चालू आहे, टेस्टिंग प्रॅक्टिस चालू आहे, प्रॅक्टिस प्रॅक्टिस चालूच असते इकडे. तिकडे चर्चगेटला सी एस टी में जाएंगे फिर भी उधर रहता है ना, प्रॅक्टिस करते रहते वो लोग. मी पण अजून आतमध्ये त्या गार्डनमध्ये गेलोय नाही. चला आपण बीचवर जाऊ, बीचवर जाऊन तिथे फिरू थोडं, आपल्याला मस्तपैकी खायला पण भेटेल तिकडे. हा सनसेट संध्याकाळचा चार वाजता. तर इकडे पूर्ण आपला सीलिंग दिसतोय पहा. आणि इकडे जे ताज आहे दादरचं, बँड्राचं, तर तिकडे बांद्रा आहे आणि इकडे वरली आहे, बांद्रा वरली सीलिंग. नंतर इकडे बघताय चैत्यभूमी इकडे बाजूला.
आणि हा इकडे सनसेट पॉइंट आहे. आता संध्याकाळचे चार वाजले, त्याच्यामुळे आपल्याला सनसेट पॉइंट पाहायला मिळेल तिकडनं. बघ किती भारी सीन आहे मुंबईमधलाच. आपण तिकडे वरळीचा एक जो किल्ला आहे त्याचा पण व्हिडिओ एकदा बनवला होता, आपल्या चॅनलवर आहे, चेक करा. इकडे असा हा गेट आणि इकडे आपलं गार्डन, इकडे शिवाजी पार्क पॉइंट आहे. मस्तपैकी चिंच खाऊन दादर चौपाटीचा आनंद घेऊया. इकडे घे,
पहिला मी.
हा तू घे. इकडे बघताय दादरचा पूर्ण मेला लागलाय. आता समुद्राचं पाणी सध्या तर तिकडे आहे, अजून इकडेपर्यंत नाही, कारण कधी कधी आलो ना तर इकडे वरपर्यंत असतं. आता ओटी आहे, भरती नाही. संध्याकाळचे चार वाजून गेलेत. लहान मुलांसाठी मस्तपैकी इकडे खेळण्यासाठी जागा. तर मित्रांनो आज आपण आलो होतो दादरमध्ये, दादरमध्ये स्पेशल प्राणी संग्रहालय पाहण्यासाठी. तर दादर चौपाटीवर पण आलो होतो. तर पाठीमागे आपली चैत्यभूमी आहे, तिकडे सुद्धा जाऊन आलो. तर मित्रांनो आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्की कमेंट्स करून सांगा. आपले आता जवळपास पुढच्या महिन्यापासून थोडे रेग्युलर जे व्हिडिओ आहेत तर ते आपल्या चॅनलवर येत येत राहतील. कामामुळे आपल्याला वेळ नाही मिळत, तर पुढच्या महिन्यापासून मी ट्राय करणार आहे व्हिडिओ रेग्युलर येण्याचे. तर मित्रांनो चला आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट्स करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर चला मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की भेटू. तोपर्यंत tata, bye bye, take care, काळजी घ्या.